आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अडीच वर्ष झालं तरी लागत नाही. शिंदेंचं सरकार जायची वेळ आली तरी चाळीस गद्दार अपात्र आहे की नाही हे कोर्टाला सांगता आलं नाही. चाळीसपैकी दोन गद्दार खासदार झाले, संदीपान भुमरे आणि Ravindra Waikar. पण कोर्ट नुसतं तारीख पे तारीख देतंय. जर कोर्टाने चाळीस गद्दार वेळेवर अपात्र केले असते तर हे दोन गद्दार लोकसभेत गेले नसते. आज सुप्रीम कोर्ट पुढची तारीख देणार हे लक्षात आलं तेव्हा ठाकरेंचे वकील वैतागून म्हणाले, जज साहेब, तुम्ही मनात आणलं तर या शुक्रवारपर्यंत निकाल लागू शकतो. हे ऐकताच चंद्रचूड साहेब ठाकरेंच्या वकिलावर भडकले.
शिवसैनिकांनो, कालच्या शिवसेनेच्या मुखपत्रामध्ये सामनामध्ये आलेला अग्रलेख तुम्ही सर्वांनी पाहिला असाल. काल सबंध मीडियामध्ये, मराठी मीडिया असेल, हिंदी मीडिया असेल, सर्वत्र सामनाच्या अग्रलेखाने धुमाकूळ घातला होता. आता सामना म्हणतात उभ्या देशाच्या मीडिया त्याची दखल घेतात, कारण सामना हे मुखपत्र खरं तर निष्पक्ष मुखपत्र आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आपण सत्तेमध्ये होतो त्याही वेळेस सामना आपली भूमिका स्वतंत्रपणे निष्पक्षपणे मांडत होता आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर देखील अंकुश, त्याला अंकुश लावायचं काम करत होता, कंट्रोल करत होता सामना. आता काल नेमकं काय झालं, एवढ्या दिवसांचा तो कंट्रोल ते ते सगळं उफाळून आलं आणि काल सामनाने भारताच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेला देखील खडे बोल सुनावले. त्यांनी काय सांगितलं त्यामध्ये सामनामध्ये की शिवसेना न्याय मिळेल, पण कधी मिळेल माहितीये का? स्वतः चीफ जस्टिस ऑफ इंडियांची नातवंड तिथे सीजेआय म्हणून बसतील त्यावेळेस शिवसेनेला न्याय मिळेल. हे एक उपहासात्मक होतं. याच्या मागे ते मर्म तुम्ही पहा, काय सांगायचंय नेमकं, शिवसेनेच्या मनातली खतखत पहा. आज जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेच्या बाबतीत जे प्रकरण घडलं, देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेने न्याय देता देता मे दोन हजार तेवीस मे दोन हजार तेवीस उजाडला. आता मे दोन हजार तेवीस म्हणजे जवळपास वर्षाचा काळ गेला, एक वर्ष गेलं. त्या एका वर्षानंतर काय सांगण्यात आलं, सगळ्यांवर ताशेरे ओढले. म्हणजे तुमचा राज्यपाल असेल, तुमचा नार्वेकर असेल, तुमचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल, सगळ्यांवर ताशेरे ओढले. पण झालं काय, निर्णय द्यायचा आहे तो नार्वेकरांनी. बरं, नार्वेकराला घटनात्मक अधिकार आहेत. नार्वेकराने काय काशी केली, नार्वेकराने सप्टेंबर पर्यंत या निर्णयावर म्हणजे त्या अपात्रतेचा अ देखील काढला नाही. मग त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने झापलं, सप्टेंबरमध्ये झापण्यात आलं की तुम्ही हा निर्णय काय नोव्हेंबरची त्यांची टर्म संपल्यानंतर तुम्ही देणार आहात का, त्याचा उपयोग नाही. बरं, झापलं. झापल्यानंतर नार्वेकराने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये निकाल दिला. आता जानेवारी दोन हजार चोवीस उजाडली, जानेवारीमध्ये निकाल दिल्यानंतर आज ऑगस्ट आहे, आज ऑगस्ट आहे, जवळपास आठ महिने गेले, आठ ते नऊ महिने झाले, अजून काहीच नाही. आता सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थाने न्याय करायची गरज होती, पण तो न्याय झाला नाही. आज ज्या वेळेस पुढची तारीख ऑगस्ट उजाडलाय, पुढची तारीख ज्या वेळेस मान्य सुप्रीम कोर्ट देणार हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस शिवसेनेचे एक ज्युनियर वकील खरं तर चिडलेच असं म्हणावं लागेल, मनातल्या मनात चिडले असतील, जस्टिस साहेबांवर चिडू शकत नाहीत, पण त्यांनी काय सांगितलं, निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत, नोव्हेंबरमध्ये या महाराष्ट्राचा टर्म संपते, या विधानसभेची टर्म संपते, त्या अगोदर ह्यांना शिक्षा झाली नाही तर हा न्याय न्याय कसा समजला जाणार? हा न्याय न्याय नाही. जवळपास अडीच तीन वर्ष हे अनधिकृत सरकार राज्य करतंय महाराष्ट्रावर. आपण लवकरात लवकरची तारीख द्या, जर आपण मनात आणलं तर पुढच्या शुक्र या येत्या शुक्रवारपर्यंत हा निकाल लागू शकतो. हे कोणी सांगितलं? आपल्या ज्युनियर वकिलांनी सांगितलं. मला खरं तर तुम्हा पुढे माझं विश्लेषण करण्या अगोदर तुम्हा तमाम शिवसैनिकांतर्फे त्या आपल्या शिवसेनेच्या ज्युनियर वकिलांचे मनापासून आभार मानायचे आणि त्यांना एक तमाम शिवसैनिकांतर्फे एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करायचा आहे. कारण हे तुमच्या आमच्या मनातले बोल आहेत शिवसैनिकांनो, तुमच्या माझ्या मनात जे चाललंय तेच त्यांच्या तोंडून तिथे निघालं. पण ठीक आहे, जागा चुकली असंच म्हणता येईल, पण शेवटी हृदयाच्या भावना आहेत त्या, त्या थांबवू शकत नाही कोणी. त्या भावना मान्य सर्वोच्च न्यायालयाने ऐकल्या आणि त्यांनी त्यांना उलट सुनावलं. काय सुनावलं ते देखील तुम्हाला मी सांगतो. सीजीआय म्हणतायत तुम्ही स्वतःच इथे येऊन का बसत नाहीत आणि कोर्टाला सांगत का नाहीत, कुठल्या तारखा तुम्हाला पाहिजेत? विचार करा. हे असं म्हटल्यानंतर खरं तर काय चिडायची गरज आहे, काय चुकीचं म्हणाले ते? ज्या वेळेस तुम्ही स्वतः नार्वेकरांना एक दिवशी म्हणाला होतात की जर सगळं हे प्रकरण योग्य वेळेत झालं नाही त्याचा उपयोग काय, तर आज तेच तुम्हाला विचारतायत. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, या सोळा गद्दारांना त्या जनतेसमोर बेनकाब होऊन जाऊ दे, त्यांचा खरा चेहरा दिसू द्या, न्यायव्यवस्थेकडनं त्यांचं तोंड काळं झालं पाहिजे. सोळा गद्दार, सोळा अधिक नंतरचे बाकीचे उरलेले सगळेच, म्हणजे एकोणचाळीस अधिक एक अधिक एक म्हणजे मोरक्या, बाकी एकोणचाळीस हे उरलेले. काय कर, त्याच्यातले तर दोन तीन खासदार होऊन बसले. तुम्ही संदीपान भुमरे पहा, वायकर पहा, हे खासदार होऊन देखील बसले. म्हणजे कोर्टाचा हा खरं तर अपमान नाही का? ज्यांना तुम्ही अपात्र करायला हवं ते खासदार होऊन सर्वोच्च सभागृहात गेले, तिकडे वरिष्ठ सभागृहात गेले, संसद भवनात गेले. त्यांची खरं तर कुठल्याही विधान परिषदेसाठी मतं देखील ग्राह्य धरण्यात येऊ नयेत, पण त्यांची मतं तर धरलीच धरली, त्यांना खासदारक्या बहाल झाल्या. ही जर अशाच प्रकारची न्यायव्यवस्था जर वागू लागली तर ते अण्णाभाऊ साठेंचं न्यायव्यवस्था देखील रखेल झाली. मला तर शब्द वापरता येत नाही आहे तसे, पण तुम्हाला समजू शकता, न्यायव्यवस्था रखेल झाली. अण्णाभाऊ साठे अगदी त्या काळातल्या न्यायव्यवस्थेसाठी म्हणाले, पण तोच काळ आणि हा काळ काही विशेष फरक नाही.
काहीच फरक नाही. चार दिवसात खरं तर हा निकाल लागू शकतो यांनी जर मनात आणलं तर. पण शेवटी काय असतं, नंतर लोकसभा, राज्यसभा, ते सामनामध्ये अगदी योग्य आले, हाय कमिशनवर बसवायचं, राज्यपाल बनवायचं, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे सामनामध्ये काहीच चुकी. आणि ते नंतर म्हणतायत काय, तुम्ही इकडे येऊन बसा. जर खरंच ते वकील म्हणले असते ओके, मग काय करायचं, मग काय करायचं? जर म्हणले असते ओके येतो आम्ही तिथे बसायला. ज्या निर्णयावर उभ्या देशाची लोकशाही नागवली जाणार आहे, रोज त्या परिशिष्ट दहावर रोज विनयभंग होतोय. मी वेगळा शब्द वापरणार होतो शिवसैनिकांना, पण मी जरा चांगला शब्द वापरतो, रोज विनयभंग होतोय. ते परिशिष्ट दहा काढून टाका, काय गरज आहे असल्या कलमांची? भारताच्या न्यायव्यवस्थेला असल्या कलमांची काहीच गरज नाही. आज त्यांच्या मनात आलं असतं तर हा जानेवारीत लागलेला नार्वेकराचा निकाल आज ऑगस्ट उजाडला नसता. आज तेव्हाच एक गद्दार अपात्र झाले असते आणि आज त्याच्यातले काही गद्दार खासदार म्हणून जाऊन बसले भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने, असं मी म्हणेन. अनेक गोष्टी आहेत, अनेक कोर्टाने सगळ्या गोष्टींची निरीक्षणं नोंदवली, पण त्या निरीक्षणांचं पुढे झालं काय? शेवटी सारे अधिकार नार्वेकरलाच दिले ना तुम्ही, काय त्याचा फरक पडला? काही काही नाही. त्यामुळे लवकरची तारीख मागून शिवसेनेच्या त्या ज्युनियर ज्युनियर वकिलाने काही चुकीचं केलं नाही. त्यांचे खरं तर मला आभारच मानावेसे वाटतात, म्हणजे शिवसैनिकांच्या वतीने. असो, आता पुढची तारीख जी जी कधीची असेल, माझ्या मते ही असेल सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातली, आणि दोन ते तीन आठवड्यामध्ये हा निकाल लागणं, सप्टेंबरमध्येच हा निकाल लागणं अपेक्षित वाटतं. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये या दोन महिन्यांसाठी आमदारांची अपात्रता होणे मला इथे निश्चित दिसते. स्वतः चंद्रचूड साहेब दहा नोव्हेंबरला रिटायर होत आहेत. बावीस ते चोवीस तारखेच्या मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचा टर्म कार्यकाळ संपतोय. या सगळ्याच्या मध्ये एक दिवसासाठी का होईना जर हे अपात्र झाले तरी आपल्यासाठी ती जमेची बाजू आहे बाजू आहे. एक दिवसासाठी का होईना तो गद्दारीचा शिक्का ह्यांच्या माथ्यावर लागणं हे फार गरजेचं आहे. एक दिवसासाठी का होईना ह्यांच्या माथ्यावर गद्दारीचा शिक्का लागणं फार गरजेचं आहे. देशभरातले सारेच्या सारे रिजनल पार्टीज, प्रादेशिक पक्ष हे असेच फोडण्यात येतील आणि ह्याला कोणीही अटकाव करू शकणार नाही. पैसा हा खेळ आहे. याच्यातला प्रत्येक आमदार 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 म्हणजे बहुमताला भविष्यात काहीच किंमत नाही. कुठल्याही पक्षाला बहुमत येऊ द्या, त्याच्यातले टू थर्ड बाहेर काढले जातील, त्यांना पैसा इतका घवघवीत देण्यात येईल आणि त्यांना आपापल्यामध्ये सामील करून किंबहुना त्या पक्षालाच त्यांच्याकडे देण्यात येईल. हे इतकं घाणेरडं राजकारण झालेलं आहे, इतकं आणि इतकं सोपं करून ठेवलं यांनी. जर हा निकाल योग्य लागला नाही.
निकाल देऊन काय फायदा? आमदार टर्म संपत आहे. जनतेने लोकसभेला निकाल दिला आहे. न्यायाधीशांना निकाल देता येत नसेल तर जनमत घ्या व नंतर निकाल द्या. हिंदुस्थानमध्ये एकच सुप्रीम कोर्ट होऊन गेलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजे.